झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास ही मालिका सध्या आता चांगलीच गाजलेली आहे. या मालिकेमध्ये काम करणारा मेघन जाधव म्हणजेच जयंतची भूमिका लोकांना खूप भरपूर आवडत आहे. या मालिकेतील जयंत आणि जान्हवी हे प्रेक्षकांचे आवडते झालेले आहे. मात्र जयंतचे जान्हवीवर भरपूर प्रेम आहे. मात्र त्याची प्रेम कर व्यक्त करण्याची क्रिया लोकांना फारसे आवडत नाही. तो जान्हवीवर भरपूर प्रेमही करतो व तिला शिक्षाही देतो. चला तर आज जाणून घेऊया यास जयंतच्या आयुष्यातील त्याची खरी जान्हवी कोण आहे. जयंतचा जन्म एकोणीसशे ब्याण्णव साली मुंबईमध्येच झाला. तो प्रसिद्ध मराठी कलाकार मंदार जाधव याचा एकुलता एक भाऊ आहे. मेघन जाधव याने याआधी भरपूर मालिकांमध्ये काम केलेले आहे. त्याचे आयुष्यातील त्याची खरी जान्हवी म्हणजेच अनुष्का पिंपटकर आहे. त्याने तिच्यासोबत रंग माझा वेगळा या मालिकेमध्ये काम केलेले होते. त्यामध्ये ते दोघेही आर्यन व कार्तिकी म्हणून झळकलेले होते. तिथूनच त्यांच्या प्रेमाला खरी सुरुवात झाली. काही दिवसांपूर्वीच मेघनने अनुष्काला प्रपोज केले आणि तिने सुद्धा या प्रेमाची कबुली दिलेली आहे व लवकरच दोघांचाही साखरपुडा होणार असंही त्याने त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून स्पष्ट केलेले आहे. त्यामुळे आता मेघनची खरी जान्हवी म्हणजेच अनुष्का ही आहे हे प्रेक्षकांना कळलेले आहे. अनुष्का पिंपटकर सध्या आता लग्नानंतर होईलच प्रेम या स्टार प्रवाहावरील प्रसिद्ध मालिकेमध्ये काम करत आहे. तिचा जन्म सव्वीस फेब्रुवारी दोन हजार एक रोजी पुण्यातच झाला. तिने तिचे शिक्षणही पुण्यातच केले. मात्र ॲक्टिंगची आवड म्हणून तिने मुंबई गाठली आणि तिला तिच्या आयुष्याची पहिली मालिका आई मायेचं कवच ही मिळाली. त्यासोबत तिने अलाड पलाड, इलू इलू, रंग माझा वेगळा यांसारख्या मराठी प्रसिद्ध मालिका आणि नाटकांमध्ये काम केलेलं आहे. शिवाय मेघनने सुद्धा शुभारंभ, तेरा यार हूँ मैं, विघ्नहर्ता गणेश यांसारख्या प्रसिद्ध हिंदी आणि मराठी दोन्ही मालिकांमध्ये काम केलेलं आहे. तर तुम्हाला मेघन आणि अनुष्का आवडते का? मला कमेंट करून नक्की सांगा.